आपल्या शेतात पिकलेला जो काही तांदूळ असतो त्याचं काय महत्त्व आहे ते आमच्या इकडच्या शेतकरी कुटुंबातल्या मुलांना बहुत चांगलं माहिती आहे. पण ही काही मुलं जी तडजोड करून गावाला येतात त्यांना सॅल्यूट, कारण शेती टिकली पाहिजे असं मुंबईत राहून देखील त्यांना वाटतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. मंडळी, भाकरी खायला शेताच्या बांधावर बसून भाकरी खाण्यात मजा आहे. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, संध्याकाळची वेळ आहे आणि दिवाळी सुरू झाली. आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्या सगळ्या सदस्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, आज आहे धनतेरस. तर धनतेरसच्या दिवशी गावाकडे काय होतं ते तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न. बरं, गावाकडे आता काही लहान मुलं थोडे थोडे छोटे छोट्या आवाजातले फटाके वाजवत आहेत, आवाज येत असेल. सो गावाकडे तसं काय भरपूर फटाके वाजवले जातात अशातले भाग नाही, शांततेत ही दिवाळी साजरी होते. तर माझ्या घरी आज काय तयारी आहे धनतेरस निमित्त, नक्कीच पूजा वगैरे होते. मग धनाची पूजा होते, धान्याची पूजा होते, धन्वंतरी देवाची पूजा होते, तर महालक्ष्मीची पूजा होते. ह्या सगळ्या गोष्टींची पूजा मात्र आजच्या दिवशी होते खरी. पण गावाकडे एक जुनी पद्धत आहे आमच्या इकडे. आता आमच्या इकडे सर्रास सगळीच मंडळी शेती करतात, तर शेतामध्ये देखील दिवा ठेवला जातो. आता आई सगळी तयारी करते, ती देखील तुम्हाला दाखवतो. मंडळी हे बघा, थोडंसं गणपतीला जे आपण काही तोरण बांधलेलं ना ते काढलं नव्हतं, हां ते स्वतः आपण लावलंय. तर इकडे बघा, छानपैकी अशी रांगोळी काढली गेलेली आहे. रांगोळी काढून आता हे असं माझ्या गावच्या घराचं वातावरण आहे. चला मंडळी, हे बघा, हे दोन दिवे आपण इथे असे दरवाजात लावून ठेवलेले आहेत. चला, दिवे दरवाजासमोर लागलेत आणि आमची आई आहे ना, आता आईसोबत आपण दिवे घेऊन शेतावरती जाणार आहोत.
गणे आलं.
आई थांब घे, मी पण आलो. चल.
कांडीपेटी घेतली, झालं नाही ते.
हां, हळूहळू घे, काळोख आहे आज. चला बघा, असं काळोखातून आम्ही जातोय. आमच्या जवळच आहे, घराजवळच्या शेतांमध्ये आपण दिवे लावणार आहोत. तुमच्या गावी देखील असं आहे की नाही पद्धत, ती मात्र कमेंट करून सांगा.
चला, एक पण ते आपण इथे लावले. हे बघा. चला मंडळी, हा बघा, हा आपला शेतामध्ये लावलेला दिवा. त्याला तुळशीजवळ देखील दिवा लावलेला आहे बघा. सुप्रभात, सकाळ झाली मस्तपैकी. आत्ता चाललोय मी बनी काकींच्या शेतावरती. कसं आहे, भात कापणी झाली आणि बनी काकी म्हणाले की बाबा थोडंसं भात झोडायला येशील का? तर आता भात झोडायला मी जातोय. थोडंसं अगोदर सगळे आमचे निलेशदादा वगैरे मुंबईतून आले, ते भात झोडायला गेलेत. काल रात्री आपण गावाकडे धनतेरस कशी सेलिब्रेट करतो साध्या पद्धतीने ते दाखवलं. शेतावरती दिवा वगैरे नेताना दाखवलं आहे तुम्हाला. आणि गावाला तसे फटाके वगैरे एक्स्ट्रीम लेवलला फोडत नाहीत, पण साध्या सोप्या पद्धतीत आपली दिवाळी सेलिब्रेट करतात. आत्ता आपण दुसरा दिवस आहे. खरं तर दिवाळीमध्ये धान्य शेतकऱ्याच्या घरी आलं म्हणजेच मोठी गोष्ट असते. अशी दिवाळी गावाकडे काहीतरी वेगळी साजरी करतात. शेतातून थेट धान्य ते घरात आल्याच्या नंतर जो काही आनंद असतो शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा तो काही वेगळा असतो. असो, चला पहिलं तुम्हाला आता शेतावर नेतो, तिथे झोडणी वगैरे करायची. आज भात झोडायचंच आहे, कारण का पावसाचं मध्ये मध्ये सावट येतं. चला मंडळी, शेतावर पोचलोय. खार पडले, खार. सकाळी सकाळी दव पडलं होतं. अरे बापरे, हा बघा, हा सोंडा कोणाचा तरी आहे. तो बघा पूर्ण शेतच झोपलाय, आडवा पडलाय. चला शेताच्या बांधावरून हळूहळू जाऊया. झकास. मग गावाकडे ना एक गोष्ट कॉमन पाहायला मिळते, ही तुरीची लागवड असते बांधावरती. खरं ते शेताला उपायकारक असतं म्हणून बरेच जण तुरीची लागवड करतात. हे बघा, भात असं स्टोअर करून ठेवावं लागतं. इकडे आता ह्या पेंड्या आहेत. हा, हे बघा, ह्याला हा जो दगड असतो ना इथे ठेवतात, त्याला मांडी म्हणतात. आणि आमची बनियाची सेम टू सेम बहीण.
ए, गप, लावू नको.
<laughs> चला, जोडून झालं काय की?
मग एक तोंडा सोडली ना.
एक चोंडा जोडलेला.
मग जरासच राहिलंय.
चला दुसरा मी जोडतो. चला पटकन जोडूया. आपला निलेश दादा पण आलाय, भाऊजी पण आलेत. तरी मी काल मासाला गेलो होतो ना, चांगलं जरा जमून आलो होतो. काल मासा आहे, मासा लांजात.
माशाला. हा काय डॅडी?
आला ना मग.
इकडे आहे ना आपण भात जोडलंय ते होतं ते. आता इकडे कसं आहे, गूत काढावी लागते. हे बघा, म्हणजे जो पेंड्याचं सगळं भुसकाट वगैरे पडतं ते सगळं थोडं साईडला करावं लागतं. आणि इथे आता परत थोडंसं भात वरती करून परत हा दगड सेट करावा लागतो. इकडे याला सुवारा म्हणतात. आता इथे पेंडा मारून घेऊया पटापट. मंडळी, भात जोडल्याच्या नंतर आहे ना, हे जो काही काही गूत निघते किंवा याला भुसकाट म्हणतात, त्याचं देखील पाखडून याच्यामध्ये असलेले भातकुटे म्हणतात आमच्याकडे स्थानिक भाषेत, तर ते पण सुपाने पूर्ण पाखडून घेतलं जातं. हे बघा, इकडे मावशी ठेवते इथे. चला थोडंसं हे इकडे पूर्ण धान्य पाडल्याच्या नंतर मग परत इकडे सुवाऱ्यावरती परत मारावा लागतो हा पेंडा. त्याच्यानंतर फायनली तिकडे टाकावा लागतो. चला परत आता जरा जोर धरूया. थोडा एक दम काढलेला आहे. म्हणजे कसं आहे, दम काढणं म्हणजे काय तर एक लॉट झोडून झाला आहे. त्याच्यानंतर पेंडा वगैरे मारावा लागतो. सो गावाकडे कसं दमादमावरती काम करायला लागतं. आता बनी काकी पण आलेत बघा. तर आता परत एकदा ही अडवी खाली करायची आहे पूर्णपणे. आणि बघा ही हसते मला मगाचपासून म्हणते शूटिंग काढतोयस तर काम कधी करणार. <laughs> चला, अशा गमती जमती होत असतात. मावशी खूप आमच्या चांगल्या आहेत. कधी आल्या आमच्याकडे तर भरपूर गप्पा मारतात.
मला एवढा येत नाही. वडलव ना आता दाना होतो असा.
ताईसाठी आहे बहीण ना, मोठी का लहान?
मोठी.
मोठी बहिणीसाठी लहान ताई आली कामाला.
कोण मी मोठी?
तू मोठी?
मग
अरे बापरे, मोठी ताई आली लहान बहिणीला मदत कराया. असो, लहान मोठी काय असू दे.
हे मधलं काढा, हे मधलं काढा.
<laughs> चला बरं, हे धान्य जे आहे ना पेरलेलं ते सुवर्ण अंकुर होतं. झोडायला अतिशय हलकं, लगेच एक फटका दोन फटके मारल्यावरती धान्य गळून पडतं. पेंड्याला तेवढा स्ट्रेंथ नाही, पण मस्त आहे की धान्य भात झोडायला मस्त आहे. म्हणजे ज्यांना हलकं भात हवं असतं झोडायला, सुवर्ण अंकुर म्हणून येते जात, तर ती पेरलेली बनी आहे. चला चटपट आता हा काय जो लॉट आहे दमादमावरचा तो झोडून घेऊया.
मंडळी, इथेच बाजूला मुंबई गोवा हायवे आहे, ते इकडून आहे ना एक दिंडी जाते, म्हणजे श्री नरेंद्र महाराज, सद्गुरू नरेंद्र महाराज यांच्या भक्ती संप्रदायामधली मंडळी आहे, त्यांची दिंडी जाते. इकडून काय दिसते बघा, हे बघा झेंडे वगैरे दिसतात. आपण जाई जाईपर्यंत पुढे जातील कदाचित. काल पण एक दिंडी गेली ना गे, काल पण एक दिंडी गेली तिकडून रस्त्याने. काल मी थोडंसं बाहेर गेलो होतो त्याच्यामुळे भेटले नाही. आज जाता जाता आता तिथे जाईपर्यंत निघून जातील कदाचित. पण सुंदर नियोजन आहे बघा दिंडीचं. चला आपण इकडे भात जोडतोय, दिंडी तिकडे जातोय. आपण बने कुठे जाणार आहोत? पंढरपूरला.
आपण पंढरपूरला.
पंढरपूरला जाणार आहोत, पंढरपूरच्या दिंडीत. हे एकदा आवरलं की विठू माऊलीच्या आपल्या भेटीला जावं लागतं शेतकऱ्यांना सगळ्यांना. शेतीची कामं आवरल्यावर सगळं पंढरपूरला जातो आम्ही. पण हेही भक्ती मार्गातले चांगलं काम असतं यांचं देखील. आता मोठा रथ पण आहे बघा, इथून दाखवतो, रथ दिसतो की नाही माहित नाही बघा. चला आपण भात जोडतोय, पटापट भात जोडून घेऊया. चला मंडळी, बघा इकडे भात जोडणी चालली आणि इकडे ब्रेक टाइम झालाय. आता गावाकडे माणसं बघा काय पान सुपारी खातात, आणि इकडे बघा ही आमच्या मावशी बटर खाते, हसते. चला चला पटकन, आता थोडंसंच राहिलंय, ऊन पडायच्या अगोदर आपल्याला करायचंय.
होय होय.
हा,
काय मॅडम
नाही तर उन्हाच्या लाहे लाही होतात, कारण हे म्हणतात, काय म्हणतात त्याला, सरायचं ऊन म्हणतात पण ना, सरायचं ऊन म्हणतात ना, सरायचं ऊन, भले भले आजारी पडतात कावीन बिन ऊन.
सरायचं ऊन काऊन देऊन हो. हो का आता बोलला असतो.
बघा आता शेतावरती आमच्या ताई साहेब आल्यात. भाऊजी अगोदर आले आणि ताई साहेब उशीर आले, शर्ट घालतायत.
पहिल्यांदा
<laughs> कोणाचं, विघ्न्याचं की भाऊजींचं? हे गावाला असं ना ह्या खाजीची काम असतं, त्याने ना थोडीशी खाज लागते पेंड्यामध्ये, त्याच्यामुळे महिला मंडळी शर्ट घालतात सरास. आमच्या मावशीन पण घातला नाही बघा, शर्ट घालून आले तरी. चला मंडळी, इकडे बघा आडवी खाली झाली आहे, सगळं भात आणलंय आणि शेवटचा लॉट आलाय, म्हणजे शेवटची आता फेरी बाकी राहिले. पटकन मारून घ्यायचंय भात, कारण वरती बघा ऊन वाढत चाललंय. आणि आमची ही आहे मावशी आहे ना, ती गूत साफ करते पटापट, म्हणजे टीमवर्क आहे. इकडे भात जोडायचं, तिकडे पेंडा जोडायचा, इकडची गूत साफ करायची. लगेच म्हणतात ना, हाताशी आलेलं धान्य लगेच काढून घ्यायचं असतं, नाही तर पाऊस राजा वरुण राजा कधी पण कृपा करतो या वातावरणात.
फक्त कापून होते ती.
चला झटपट परत हा एवढा लॉट मारून घेऊया. चला मंडळी, पूर्ण भात जोडून झालाय बघा, हा हा पेंडा मारायचा अजून बाकी आहे.
वत मग.
धान्याची रास दिवाळीत हे शेतकऱ्याच्या घरी असतं मंडळी हे. त्याच्यामुळे शेतकरी गावाकडचा थोडासा या दिवसांमध्ये, दिवाळीच्या दिवसांमध्ये कामांमध्ये व्यस्त असतो का, तर त्याची ही धनलक्ष्मी किंवा ही त्याची धान्यलक्ष्मी घरात यावी.
कामांमध्ये दिवाळीच्या दिवशी बिझी असतात लोक, बिझी असतात.
काय म्हणतेस? बिझी असतात म्हणते म्हणे की. चला फायनली झालंय जोडून सकाळपासून 6 वाजल्यापासून. मंडळी गावाकडे अशी पद्धत आहे, सगळं भात झोडून झालं ना तरी 5 पेंड्या शेवटी ठेवतात आणि त्याची पूजा केली जाते, धुपवलं जातं, अगरबत्ती वगैरे दाखवली जाते. आता ह्या 5 पेंड्या ज्या आहेत त्याला त्याची पूजा केली जाणार आहे. बनी काकी अगरबत्ती आणते तिथून, धुपवणं किंवा अगरबत्ती दाखवणं असं करून पूजा केली जाते.
अगं आण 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 लवकर. तीन अगरबत्ती पेटवायची नाही. ते जा, ये पाच जण ये चला.
आता लावू
आणि 5 जणांनी जोडायचं असतं.
हा रे.
दिसतो ना?
हम्म. 12 महिन्याचे
एका हातानं मारायचं असतं.
दोन हातान.
हो ना का?
चला.
तिकडे या आता.
इकडे मुद्दा मारू नको.
तिकडे या, मुद्दा नका मारू.
5 पेंडा.
मुद्दा मारेल तो.
मुदा मारायचं नसतं, शेंडानच मारायचं असतं.
नाही, अजून हाय बाकी त्यांचं भात ना.
हा काय बाहेर आल्या.
अच्छा, झाल्यावरती मुद्यान मारतात का?
आल्यावर मारतात.
हा
ते मुद्दा मारते.
सर्वांचं झालं ना, बाजूबाजूला तर ठीक होतं.
हा.
चला, टाका इथे पाठी.
चला मंडळी, 5 पेंड्या मारून झाल्यात. मुदा मारायचं नाही कारण अजून उर्वरित शेती बाकी आहे. आता या सुवाऱ्याला बघा पाणी दिलं जातं, असं पाणी शिंपडलं जातं.
लोकांची बाकी.
हा आजचा दिवस हा गावाकडच्या भात जोडणीचा, भात जोडणीचा. ऊन आता वाढत चाललंय, आपलं भात झोडून झालंय आणि मस्तपैकी आता ना आराम चाललाय झाडाखाली.
सगळे आहे मा दोन दिवस ना.
आता गावाकडे कसं आहे, असं शेताच्या बांधावर काम केल्यावरती आहे ना, म्हणजे शेताच्या बांधावर भाकरी खाताना ना मजा येते, वेगळीच चव लागते काम केल्यावर. भाकरी खायला शेताच्या बांधावर बसून भाकरी खाण्यात मजा आहे. दादा कशी वाटते चव? मुंबईला भेटते का हॉटेलमध्ये? हा
नाही रे बाबा.
घे भाकरी.
अशी चव शेताच्या बांधावरतीच येते. चला भाकरी खाऊन आता आपण मग घरच्या दिशेने जाणार.
हो, देऊ काय भाकरी?
अजून भरपूर काम आहेत, गूत वगैरे साफ करणं, तांदूळ मोठेमध्ये भरणं, त्याचं वारवणं, हे सगळे प्रकार आहे.
बटाट्याची पुढं केवढी.
चला मंडळी, शेतातून घरी आलोय. अक्षरशः लाल लाल झालोय बघा, ऊन वाढलंय आता.
मजा आली. आमचं अजून शेतातलं भात कापायचं आहे, कारण ते थोडंसं उशिरा लावणी झाल्यामुळे ते थोडंसं उशिरा येतं. म्हणजे हलवं म्हणजे लवकर येणार भात आणि उशिरा पिकणारं भात त्याला महान भात म्हणतात. तो आम्ही महान केलं आहे. सो अजून आमचं थोडंसं म्हणतात ना, पंढरपूरची वारी वगैरे झाल्याच्या नंतर हे भात कापणी होईल असं वाटतंय. पण आज शेतामध्ये जाम मजा आली. मंडळी, तुमचे देखील भात कापणी वगैरे झाली असेल किंवा तुम्ही देखील शेती वगैरे करता, भात शेती वगैरे तुमची असेल आणि तुमचा देखील भात जोडणीचा काही अनुभव असेल तर आवर्जून कमेंट करून सांगायला विसरू नका. बरेच जण असे आमच्या गावाकडचे कोकणातली मुलं जरी मुंबईमध्ये असली, कामानिमित्त इकडे तिकडे असली, शहरात असली, पण भात कापणीला पण आवर्जून येतात. कारण ज्यांना शेतीची आवड आहे ते मंडळी नक्कीच येते. कारण आपल्या शेतात पिकलेला जो काही तांदूळ असतो त्याचं काय महत्त्व आहे ते आमच्या इकडच्या शेतकरी कुटुंबातल्या मुलांना चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे किती कामं वगैरे असली, जसं गणपतीला वगैरे येतात, तसं सुट्टी काढून आपले दिवाळीचे 2-3 दिवस सुट्टीमध्ये भात कापणीला जोर असतो गावाकडे. तर भरपूर अशी मुलं, भूमिपुत्र म्हणतो मी त्यांना, तर ती भूमिपुत्र मुलं गावाला येतात आणि हे दिवाळीच्या ऐन दिवाळीच्या तोंडावर जे काही सोनं उगवतं ते घेतात. तर नक्कीच त्या मुलांना सॅल्यूट, कारण फार कमी लोक मुंबईला कामानिमित्त बिझी असतात, यायचं मन असतं पण यायला मिळत नाही. पण ही काही मुलं जी तडजोड करून गावाला येतात त्यांना सॅल्यूट, कारण शेती टिकली पाहिजे असं मुंबईत राहून देखील त्यांना वाटतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. असं मंडळी, चला तुर्तास हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. कोकणातले व्हिडिओ पाहत नाही तुम्ही मंडळी, बरेच लोक सबस्क्राईब करत नाहीत. म्हणजे जवळजवळ 97% लोकांनी आपलं चॅनल सबस्क्राईबच केलं नाही असा डेटा आहे. सो जेव्हा तुम्हाला असा व्हिडिओ आवडत असेल, आपले चॅनल आवडत असेल, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब बटन एकदा दाबा, म्हणजे ज्यांनी दाबलेली नसेल त्यांनी. चला, येवा कोकण आपलंच असं. काळजी घ्या.